नमस्कार, हे अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे ह्याला मी हळद आणि मीठ ला चो चोळून ठेवत आहे. आता एक गड्डा लसूण आणि एक इंच आलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे अर्धा चमचा जिरे टाकून मी मिक्सरला फिरवून घेतले आहे. आता हे ह्या मटणामध्ये टाकून घेऊन ह्याला चांगले लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण बरोबर हे मॅरिनेट केलेलं आपण एक तास ठेवणार आहोत. एक तास ठेवलं की बरोबर आ आलेल्या लसणाचा चांगला मटणामध्ये स्वाद उतरतो हळद आणि मिठाचा. आता ह्याच्यामध्ये कढईत तेल गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये एक मोठा तेजपत्ता आणि क दालचिनी टाकली आहे एक, आणि दोन हिरव्या इल विलाई इलायची आणि एक मोठी इलायची. आता ह्याच्यामध्ये एक मोठा का कांदा मी बारीक कापून घेतला आहे. आता हा चांगला ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचा आहे. चांगला परतून म्हणजे एकदम लालसर नाही करायचा आहे. हां, आता एवढा परतून झाला की नंतर आपण हे मॅरिनेट केलेले मटण त्याच्यामध्ये टाकून ह्याच्या अंगच्याच पाण्यामध्ये ह्याला थोडंसं झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे हे आपल्याच ह्याच्यामध्ये शिजत राहील. आणि एकदम गॅस स्लो ठेवायचा आहे, नाहीतर फास्ट केला की पटकन त्याचं पाणी आटून जाईल. तर आपल्याला एकदम स्लो गॅसवरती करायचं आहे. एकदम आपल्याला हा चुलीचा एकदम इफेक्ट येतो एकदम स्लो गॅसवरती करून ठेवलं तर. तर तुम्ही एकदा करून बघा, खूप छान लागते ही रेसिपी. आता मी ह्याच्यामध्ये हे पाणी आटलं आहे त्यात मटणाचं, तर मी थोडंसं गरम पाणी टाकून ह्याच्यामध्ये झाकण लावून ह्याला अर्धा तास ह्याला शिजत ठेवणार आहे. अर्धा तास शिजलं की आपलं मटण व्यवस्थित शिजलं जाईल. आता आपण त्याच्यासाठी मसाला तयार करूया. तर मसाल्यासाठी मी दोन मोठे कांदे लांब कापून घेतले आहेत. आता ते तेल थोडंसं एक चमचा टाकून त्याच्यामध्ये आपण कांद्या कांदा आणि आता हे अर्ध अर्ध वाट अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, हे कापून घेतलं आहे आणि हे आपण कांद्यामध्ये टाकून भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मला अद्रक लसूण कमी वाटलं म्हणून मी त्याच्यामध्ये चार पाच पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं टाकलं आहे. बस, नाही तर हे आपलं फक्त कांदा खोबऱ्याचं वाटणच होतं. आता हे झालं, हे चांगलं मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, तेव्हा आपल्या मटणाला टेस्ट मस्त येईल. चांगला भाजून घेतलेला मसाल्याची टेस्ट वेगळीच येते कालवणाला. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे थंड करून मिक्सरला मसाला वाटून घेणार आहोत.
चांगलं ख खरपूस असं लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. ह्याच्यामध्ये मी धने वगैरे काहीच नाही टाकलं आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकणार आहोत. तर मालवणी मसाला टाकला की सगळं सगळेच त्याच्यामध्ये असतात जिन्नस, म्हणून धने पावडर वगैरे वरून टाकायची काही गरज नाही आहे. हे बघा, हा मालवणी मसाला टाकला आहे, हा एक चमचा आहे मोठा. तो टाकून मस्त आपलं हे वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे. आणि हे पंधरा मिनटं म्हणजे मसाला पण आपला शिजला जाईल आणि मटण पण थोडे काय कसर बाकी असेल तीही पूर्ण होईल. आणि मस्त आपले मटण मस्त स्लो गॅसवरती, मंद गॅसवरती आपण मस्त शिजत ठेवणार आहोत. आणि हे पंधरा मिनटं ठेवायचं आहे, नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. एवढं भन्नाट टेस्ट लागते याची, तर तुम्ही एकदा करून बघा. जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.